भूक लागली.
आम्ही गुड न्यूज तुम्हाला लवकरच देणार आहे. आज मी वाट बघत होते, माझा ड्रेसच आला नाही.
पुण्यामध्ये, सॉरी, मुंबईमध्ये 400 रुपये किलो जांभळ आहे आणि ह्या बघा आमच्या इकडं. तर नमस्कार मित्रांनो, कसा आहे माझा लोक? तर मित्रांनो, माढ्याला गेलो होतो, पाऊस लय आला तिकडं. मग ही अशी काळी पिशवी घातली, आवाज येतोय का नाही काय माहिती बाबा. आता घरी गेल्यावर बोलू माढ्याला कशासाठी गेलो होतो ते. ओके, पाऊस यायला लागला. तर मित्रांनो, टेंभुर्णीत पोचलोय. तर माझ्यासोबत एक आहे, तुम्हाला दाखवतो. दिवसाला कमीत कमी 1000 रुपये छापतंय. आता ते 1000 रुपये कसं कमवतंय, त्याचा बिझनेस जर सांगितला तर लोक म्हणजे काय काय लोकांना खूप कमीपणा वाटतंय. तुम्ही ते बंबई मिठाई बघता, ते असे असते बघा, 5 रुपयाला पुडा. आता ते संपले, दावता येत नाही आहे. पण दिवसाचे तो 1000 विकतोय. सकाळी गेलाय, आता वाजल्या 2, 1000 विकून रिकामा. 5000 गुणिले 5 किती होतंय? सॉरी, 5000 नाही होत. होते ती मला मला 1000 रुपये छापतोय मी. आज शुक्रवार बाजार आहे ना, तर मग आता बाजारला चाललाय. पण तो मला म्हणतो मी 1000 रुपये ह्याच्यावर फुगे आणि ते बंबई मिठाई असते, ते बारक्या बॉक्समध्ये लेकरं घेतात प्लॅस्टिकच्या पिशवीत. पाऊस काय लागला नाही, माढ्यातच लागला. पण कशी तू इधर आना भाई, अपना वीडियो चल रहा है. मैं इनको बताया कि हमारा भाई 1 बजे ही 1000 रुपये कमा लेता है.
वो कौन है?
कोई नहीं है, अपना ये वीडियो चल रहा है. ये क्या बेचता है? देखो, ये देखो, ये देखो, ये कितने का है? ये 10 20 वाला, 10 वाला और इसमें क्या रहता है?
वाला है. फुगा रहता है.
हाँ, फुगा. वो बम्बई मिठाई ना?
नहीं.
नहीं, फुगा फुगा, सॉरी सॉरी, बम्बई मिठाई.
ये वाला फुगा रहता है, ये वाला फुगा रहता
ये देखो, ये देखो, ये ऐसा कितना डेली बेचता है? हजार कितना, 500, 1000 कितना जाता है ऐसा? हाँ?
है. ये जाता देखो सेठ जी, दिन में 20 भी जाता है, 30 भी जाता
अच्छा, कैसे भी करके कुछ भी करते हैं. वो बम्बई मिठाई भी बेचते हैं ना?
है. हाँ, बेचते.
वो पाँच पाँच वाला, हाँ। 1000, 1500 दोपहर को ही. चलो, आप सोएंगे, हाँ? <laughs> हो गया आपला. चलेगा फिर? चलो, बैठो बैठो, छोड़ता हूँ आपको घर पे.
नहीं.
<laughs> तर मित्रांनो, लय भूक लागली. आता जी व्यक्ती होती ती आमच्या पलीकडे तिथं शेजारी राहते. त्याला मी दोनदा कारखान्यावरून आणलंय. तिथं ती कारखान्यापर्यंत विकाय जाते, पण आज MIDC पर्यंतच गेला. मला MIDCतच माल संपला, शुक्रवार होता. तर ते डेली कमीत कमी तुम्हाला सांगतो 1000 रुपये कमीत कमी कमवत आहे ते. ते बी 1:30-2 वाजेपर्यंत, 3 वाजेपर्यंत.
काही लोकांना ती जर धंदा करायचं म्हणलं लाज वाटन, काही शाळेतल्या लेकरांना जर काम करायचं म्हणलं तर. का तर कसं आहे, बिझनेस हा बिझनेस आणि धंदा तो धंदा, कधी धंद्याला लाजायचं नाही. आज 15-20 हजार महिना कमवण्यासाठी पुण्याला जातात, रूम भाडं करतात. आज ह्यो घरातनं एक दांडकं घेतो, पिशवीत लहान लेकराचं घेतो आणि 1000 रुपये 3 वाजेपर्यंत कमवतो. मला कमाल वाटली, मला विश्वास येत नव्हता, पण त्याला मी दोनदा आणलं, दोनदा विचारलं. तर प्रत्येकाची काम करण्याची पद्धत असते. काही लोक लाजतात काही धंदा करण्यासाठी, तर लाजायला नाही पाहिजे. पैसा कमवायचा आहे, पैसे वगैरे येऊ शकतात. तुम्ही लाजले तर मग काय नाही खरं. मी पण कंपन्यांनी काम केलेलं आहे, मला बी अनुभव आहे. पण जास्त दिवस कंपन्यांनी काम करू नका, का तर तिथं बी काय तुम्हाला परमनंट चान्स असेल तर करा. जास्त वेळ वाया घालू नका. स्वतःचा बिझनेस चालू करा, स्वतःच्या हातात सगळं असतंय. आमचा तर बिझनेस माहिती आहे, साड्याचा, ज्वेलरीचा ऑनलाईन आपलं चालू आहे, सगळं सुखासुखी मस्तपैकी. आणि लवकरच गुड न्यूज देत आहे, तर टेन्शन थोडंसं कमी झालं आहे माझं. लवकरच एक गुड न्यूज देतोय, पण ती ह्या आयडीवर नाही, प्रगती गावारे यूट्यूब चॅनलवर त्याचा व्हिडिओ येणार आहे लवकरच गुड न्यूजचा. तर आता टोपी काढतो. पाऊस लागला होता मला, पाऊस लागल्यामुळे ही घातलं होतं. <laughs> तर धाड फाट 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 वाजत होतं. पाऊस लागला 2-3 किलोमीटर, पण इथून तिथून लय मजा आली. ही लय वाजायचं फटाक फटाक फटाक. तर आता बघा चिव काय करते, दाखवतो तुम्हाला. भूक लागली, आता जेवतो. चिव, ए बाबड्या, ए बाबू, तुझा घोडा काय करतोय? ओय ओय, पडलं पडलं पडलं. मला खाली बसून दे पिल्या, मला खाली बसून दे. हा, काय म्हणते तू? काय म्हणते? हा, काय म्हणते? हा, तुझा घोडा दे की, घोडा दाव की मला, घोडा दाव, घोडा. अंदर घोड्याला अंदर. हा, ही म्हणावा माझा घोडा आहे. गोगल नको रे पिल्या, तू पहिला गोगल फोडलाय. नको नको. बाय. काय
कागद निघलेला आहे बरं का ती एक.
नाही नाही, ते ओपनच आहे. ए पिल्या, काय काय? दीदी कुठे गेली? दीदी, दीदी नवा नवा दिलेत घातलाय आज. दीदी कुठं आहे? दीदी, दीदी. हे बघा जांभळ किती पडते ते खाली, लय पडते ते, लय नास होतोय. हो का, हे तर झुमका बघा, हो का, द्राक्षासारखा झुमका आहे नुसता. बा धावतो तुम्हाला. या बघा कसं आहेत, नुसतं घडच घड येतं. मरणाचं जांभळ आहेत, विकत बी नाही ते. पुण्यामध्ये, सॉरी मुंबईमध्ये 400 रुपये किलो जांभळ आहे. आणि ह्या बघा आमच्या इकडं त्याला काढायच कोणी ना, आम्ही तर सारखं पडलं की खात असतो. आता पडल्या दोन चार आणि हाताला बी लागतात घड. ओ ओ, काय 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 तुला बोलायचंय? हा, बोल. काय बोलते? चला आता जेवाय वाडा. पप्पा लय भूक लागली, लय भूक लागली.
तर आज आहे वटपौर्णिमा, पण विषय असा झाला आहे की आम्हाला सुतक असल्यामुळं, बघा हात वाढलाय खाली, तुला बघायचं बघ, माझा हात खाली वाढलाय आणि मला दावा म्हणती आता. ओके, आम्हाला सुतक असल्यामुळं टोटल शांत बसायचं. चो
परी मागाशी रडत होती.
का?
खांडे करायची, सगळ्या बाया नटून तुटून पुरी हे चालल्या होत्या आणि माणशी मला बी नटायचंय, तू बी साडी घाल, आपण बी जाऊ.
नाही, सुतक असल्यामुळं नाही काय करता आलं. ओके चो ए बाबड्या, लय कडू झालंय ओय, लय आम्हाला तर लय कॉमेडी करतं, लय हसवत आहे मूडमध्ये असं गाल तर कचकन खाऊ वाटतो पप्पी घ्यायला लागली की चिवण्याचा.
बाय कर रे.
बाय कर, बाय कर, बाय कर, कर की बाय. त्याला अजून काय समजना, थोडे दिवस थांबा.
लय भारी म्हणतंय,
स्वतःच कॅमेरा धरून बोलाय बस.
बाय.
बाय लय भारी बोलतोय. कुणाला बी बाय कर म्हणलं ना, आम्ही गाडीवर बसलो चालू गेले की बाय कर, बाय बाय कर. दोन चार डायलॉग लय खतरनाक बोलते पप.
बाय.
हा. तर चला आधी जेवतो लय. बाय नाही बाळा, अजून थोडं दाखवायचं व्हिडिओ मध्ये आपल्याला. हा, तर चला जेवून घेतो, लय भूक लागली. परिवार, आज वटपौर्णिमा आहे, तुझा ड्रेस मागेला होता ऑनलाईन.
काय? आज मी वाट बघत होते, माझा ड्रेसच आला नाही.
आला नाही. बाळा, मी काल आला होता तुझा ड्रेस, फोन केला आणि त्याला म्हणलं जा तिथं परी आणि ती थांबले ती, तर ड्रेस त्यांनी अनडिलिव्हर केला बघ, माघारी घेऊन गेला पण दिला नाही आपल्याला. मी फोन केलाय बाळा, उद्या ती काय म्हणलाय, 8 वाजता फोन करा म्हणलाय.
आज यायचं होतं तर कॅन्सलच झाला.
आज काय आहे?
वटपौर्णिमा. चिवड्याला नवीन ड्रेस घातलाय.
चिवड्याला घातला ना नवीन? आणि तुला?
आणि मी जुनी घातले.
तर जुनी घातली ना?
हम्म.
आता काय करू, ती पार्सल द्यायला आला का नाही त्याला धरून हाणू आपण आता.
हम्म.
ओके, इकडे आपल्या बाथरूम मध्ये त्याला बांधून मारू.
हम्म.
हा, त्याला केलता फोन मी, ते मला उद्या 8 वाजता फोन करा, मी उद्या पाठवतो. त्याला काय करू, आपलं पार्सल द्यायला आला का की त्याला धरूनच मारू.
हम्म.
हा का रे बाबा म्हणायचं, काल सण होता आणि आमचं पार्सल दिलं नाही, मी वाट बघत बसले म्हणायचं, तासभर बसले होते म्हणायचं ते इटभट्टी पशी आणि तो आला नाही, नाराज झाली. बरं जाऊ दे, उद्या त्याला फोन केलाय मी, ते मला मला 8 वाजता फोन करा पाठवतो. हं? त्याला आलं की धूच आता, का रे म्हणा माझा सण वाया घालवला वट पौर्णिमेचा. चिवड्याने घातलं का नाही नवं? आणि तुला?
मला जुनी.
अरे अरे अरे.
तू नवे ती बी जुनी झाली.
नवी होती ती बी जुनी झाली का? आज सगळा जुन्याच कपड्यावर सण आहे का तुझा? बघ कपडे तर कसलीत ग. बरोबर, जाऊन द्या, उद्या उद्या नवीन घाला. हा, चालतंय.
उद्या काय आहे?
काय?
उद्या वटपोर्णिमा नाही.
आता काय करते मग? नाही आला ड्रेस. तुझ्या आईनं मागवला, 2-4 दिवस आधी याय पाहिजे तर आलाय उशिरा टाइम.
त्याला म्हणायचं आज आण. नाहीतर आला ना तू उद्या, त्याला धुनच काढीन तुला माझं.
<laughs> बरं, उद्या येतंय ती म्हणलाय, उद्या घेऊन येतो म्हणलाय.
उद्या काही बी नाही.
बरं, त्यांना म्हणावा आम्ही गुड न्यूज देणार आहे म्हणावा.
आम्ही गुड न्यूज देणार आहे.
गुड न्यूज तुम्हाला देणार आहे लवकरच.
आम्ही गुड न्यूज तुम्हाला लवकरच देणार आहे.
व्हिडिओ बघत राहा आमचं.
आमचे व्हिडिओ बघत राहा.
तर चल, बाय बाय कर.
Bye bye, Tata, HP Gadwan collection.
<laughs>